Good morning guys, कसे आहात तुम्ही सगळे? ॲक्च्युली आज माझ्या कॉलेजचा फर्स्ट डे आहे. सो मी कॉलेजला जाण्यासाठी रेडी होते. First day in the sense की ॲक्च्युली आमचं थर्ड सेमिस्टरचे एक्झाम्स झालेले लास्ट मंथ आणि ऑलमोस्ट आम्हाला एक मंथ सुट्ट्या होत्या. सो लॉंग गॅप आमचं कॉलेज स्टार्ट होतं आहे. सो मी खूप excited, I am very excited to meet my friends.
मी कॉलेजला निघाली आहे आणि आता मी थोड्याच वेळात इथून स्टँडवरती जाईन आमच्या इकडे. तिकडे माझी फ्रेंड माझा वेट करत असेल, माहिती नाही आहे ती आली आहे की नाही. सो हा स्पॉट आहे जिथे आम्ही दोघी भेटतो आणि मग इथून पुढे सोबत कॉलेजला जातो. ती इथपर्यंत ऑटोने येईल, पण अजूनही ती आलेली नाहीये. इकडे मी तिचा वेट करतेय आणि ती आली आहे समोरून. आले, आले, आले.
ही मुलगी व्लॉगच्या नादात वेडी झालेली आहे आणि कॉलेजचा
हाय, किती वेळ मला वेट करायला लावलास ग? मी 15 मिनिटं झाले थांबलीये. समजत नाही का लवकर यायचं?
आज सो ॲज युजल झालेला आहे. ठेवणार की.
आहे, तो आम्हाला एंट्री नाही भेटणार. हाय, किती दिवसातून भेटली. सापडे ना, काय करायचं आता? आणि आम्हाला खूप लेट झालंय, त्याच्यामुळे आम्हाला घेणारही नाहीयेत आणि इन्सल्ट होणार आहे आपण.
आणि आम्ही क्लासमध्ये गेलो आणि तिकडे लेक्चर ऑलरेडी सुरू झालेलं आणि मॅम आम्हाला बोलले की तुम्ही एवढं लेट का आलात? तसंच जाऊन बसलो.
सो आता आम्ही घरी निघालेलो आहोत. आमचं कॉलेज सुटलेलं आहे आणि ही बघा ड्राईव्ह करते.
तर ही रस्त्यांची परिस्थिती तुम्ही बघू शकता कशी आहे ती. लाडकी बहीण बंद करून रस्ते चांगले केले तर खूप चांगलं होईल.
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?
<laughs> तुझं काय म्हणणं आहे याच्यावर?
हो, मला तेच वाटतं बाई. 1500 रुपये ऐवजी रस्ते चांगले झाले तर लोकांचा ऍक्सिडेंट होणं वाचेल ना.
हो, वाचेल.
सकाळी एक बाई ती
सो सकाळी आमच्या समोर एक बाईचा ऍक्सिडेंट होता होता वाचला.
आणि तिच्यामुळे आमचाही ऍक्सिडेंट झाला.
झाला असता. हो. आज फक्त हिच्यामुळे आम्ही वाचलो, तिच्या ड्रायव्हिंग स्किल्समुळे.
आणि तुम्हाला एक खरं सांगू का मनातली गोष्ट? ही जर गर्ल नसती, ही जर एक बॉय असती ना, तर हिला मी माझी लाईफ पार्टनर बनवलं असतं.
अरे, कहना क्या चाहते हो?
Because I love her.
क्या बोला तूने?
Don't take wrong meaning, guys. It's a true friendship love.